Nation first news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सोलापुरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Nation first news चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आता पाहूयात ताज्या घडामोडी.
माननीय श्री दादासाहेब सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या विचाराला अनुसरून हारतुरे यावरील खर्च टाळून त्यांच्या वाढदिवसानिमित्त 50 मुलांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले व त्यांचा सत्कार शिवचरित्र देऊन करण्यात आले. त्यावेळी प्रशांत पवार, अर्जुन मोहिते, सूरज भोसले, बन्नी कोळी, रुपेश शिंदे, हरी जाधव सहित अनेक नानासाहेब प्रतिष्ठानचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
बोलो भारत माता की जय! बोलो भारत माता की जय! बोलो भारत माता की जय!
भवानी पेठ येथील केक क्रीमीला यांच्याकडे तुम्हाला अगदी रिझनेबल प्राइसमध्ये केक्स अवेलेबल होतील, तेही असंख्य व्हरायटीजमध्ये. मुख्य म्हणजे यांचे केक्स अगदी फ्रेश असतात. मग तुम्ही सुद्धा केक घ्यायचा प्लॅन करताय तर आजच भेट द्या केक क्रीमीला, भवानी पेठ, सोलापूर.